नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय तात्काळ पद्धतीनं बनवायचा विषय एकच आहे, तो म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला एका हेक्टरचे पैसे जमा झालेले आहेत. काही शेतकरी म्हणतात आम्हाला 2 हेक्टरचे पैसे जमा झालेले आहेत. काही शेतकरी म्हणतात आम्हाला 3 हेक्टरचे पैसे जमा झालेले आहेत. काही शेतकरी म्हणतात की आम्हाला एका हेक्टरचे पैसे आलेले नाही, 2च हेक्टरचे पैसे मिळाले. तर नेमकं असं का होतं आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. मित्रांनो, विषय असा आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि रब्बी अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे देण्यात येणार होतं आणि दिल्यासुद्धा गेलेलं आहे. मग त्याच्यामध्ये जे अतिवृष्टीचं अनुदान आहे हे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये NDRFच्या निकषानुसार आणि एक उरलेलं 1 हेक्टर जे ते राज्य सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त देण्यात येणार होतं. म्हणजे NDRFच्या निकषानुसार शेतकऱ्यांना 8,500 प्रमाणे 2 हेक्टरचे पैसे मिळणार होते आणि राज्य सरकारच्या माध्यमातून उरलेले जे अतिरिक्त 1 हेक्टरचे जे हे पैसे ते 8,500 रुपये राज्य सरकार देणार होतं म्हणजे दिलेलं आहे. पण विषय असा झालेला आहे, अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी अनुदान 3-3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यात येणार होतं. मग म्हणजे अतिवृष्टी अनुदान 8,500 गुणिले 3 म्हणजे 25,500 रुपये जास्तीत जास्त. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे 3 हेक्टर जमीन आहे त्यांना 25,500 रुपयाचं अतिवृष्टी अनुदान आणि रब्बीचं जे अनुदान आहे हे 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे 30,000 रुपये रब्बीचं अनुदान असं मिळणार होतं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना 2 हेक्टरचेच पैसे मिळाले, काहींना 3 हेक्टरचे मिळाले, काहींना 1 हेक्टरचे मिळाले. तर असं का झालेलं आहे मित्रांनो? राज्य सरकारच्या माध्यमातून 3 हेक्टरचं जरी नुकसान देण्यात येणार असलं तरीही तुमच्या तलाठ्याने तुमचा सर्वे करताना जर एखाद्या शेतकऱ्याकडे समजा 4 हेक्टर शेती आहे आणि तुमच्या तलाठ्यानं जर का तुमचं 2च हेक्टरचं नुकसान दाखवलेलं असेल, 2च हेक्टरचं 100% नुकसान दाखवलेलं असेल, तर त्या शेतकऱ्याला 3 हेक्टरचं अनुदान न मिळता फक्त 2च हेक्टरचं अनुदान मिळालेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे अनुदान आहे हे म्हणजे या पद्धतीनं दिलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं काही शेतकऱ्यांना 2 हेक्टरचे, काही शेतकऱ्यांना 3 हेक्टरचे, तर काही शेतकऱ्यांना 1 हेक्टरचे पैसे जमा झालेले आहेत. त्याच्यामुळं तुमच्या अशा ज्या कमेंट करणारे शेतकरी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या तलाठ्यांनी तुमचं नुकसान नेमकं किती दाखवलेलं आहे त्यांना विचारा आणि त्याबद्दलची चौकशी करा. तेव्हा तुम्हाला समजेल की आता तुम्हाला याच्यानंतर पैसे मिळणार आहेत की नाही. मित्रांनो, असं असलं तरी बऱ्याचशा जिल्ह्याचे अजून जे तिसऱ्या हेक्टरचे अतिरिक्त जे राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेलं जे हेक्टर होते एका हेक्टरचे पैसे, ते बऱ्याचशा जिल्ह्याचे अजून पडायचे सुद्धा बाकी आहेत. त्याच्यामुळं ते देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून वितरण त्याचं होईल. पण तुमच्या तलाठ्यांनी तुमचं नुकसान किती दाखवलेलं आहे त्याच्यानुसारच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. म्हणून तुम्ही भ्रमात राहू नका की तुम्हाला अजून एका हेक्टरचे पैसे मिळतील. मिळू शकतात, पण तुमच्या तलाठ्यानं जर तुमचं नुकसान दाखवलेलं असेल तर. मित्रांनो, आजची ही 30 नोव्हेंबर 2025ची ही KYCसाठीची शेवटची तारीख सांगण्यात आलेली होती. याच्यानंतर देखील आता ही तारीख वाढवण्यात येईल, त्याच्यात काही शंका नाही, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या KYC अजून देखील पेंडिंग आहेत. पण आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांची KYC करून पैसे आलेले नाही आहेत अशा शेतकऱ्यांना हे जे हिवाळी अधिवेशन आहे, हे हिवाळी अधिवेशन चालू होण्याच्या पूर्वसंध्येपर्यंत हे पैसे जमा होतील, याच्यात काही शंका नाही. कारण हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी बाकावरती बसलेल्या नेत्यांकडून त्यांची विचारणा होईल की किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत, त्या संदर्भाची आकडेवारी ही संबंधित कृषीमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांना सादर करावी लागेल. म्हणून लवकरात लवकर ते देखील जे राहिलेले शेतकरी आहेत, ज्यांची KYC झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान हे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळं येणारं ये म्हणजे 8-9 तारखेला अधिवेशन सुरू होते, त्याच्या आधीपर्यंत हे पैसे 100% शेतकऱ्यांना वितरित करण्यात येतील. मित्रांनो, अजून देखील काही शेतकऱ्यांच्या KYC बाकी असतील तर त्यांनी आपल्या KYC पूर्ण करून घ्या. हे अनुदान लवकरच वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID pending होते त्या शेतकऱ्यांचे फार्मर IDचे जे हे मंजुरी आहे, ती मंजुरी देण्यासाठी राज्य सरकारचे जे तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील यांना स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. ते मंजूर करून त्याही शेतकऱ्यांना लवकरच हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनातील प्रश्न होते की आम्हाला एका हेक्टरचे पैसे आलेले नाही, 2 हेक्टरचे मिळाले, एका हेक्टरचे मिळाले नाही, एकाच हेक्टरचे मिळाले, 2 हेक्टरचे मिळाले नाही, या संदर्भातील सविस्तर माहिती. तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्राला शेअर करा. चला भेटू मित्रांनो अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.